नमस्कार, मी डॉक्टर पल्लवी प्रमोद भोई. मी डेंटल सर्जन आहे. अ, माझं शिक्षण बी डी एस हे गव्हर्मेंट डेंटल कॉलेज मुंबई इथं झालं आहे आणि दोन हजार अठरापासून मी अ, पेठवडगाव येथे डेंटल सर्जन म्हणून काम करत आहे. तर येणाऱ्या जागतिक महिला दिनाच्या माझ्या सर्व भगिनींना खूप खूप शुभेच्छा. तर अ, आजच्या स्त्रिया या अ, त्यांच्याकडे असलेले सर्व रोल अगदी व्यवस्थितपणे निभावत आहेत. फक्त एकच रोल त्या प्ले करू शकत नाहीत, तो म्हणजे स्वचा रोल, की त्या स्वतःच्या शरीराची काळजी व्यवस्थितरित्या नाही घेऊ शकत त्यांच्याकडे असलेल्या काही सामाजिक, कौटुंबिक जबाबदाऱ्यांमुळे. तर माझी अशी इच्छा आहे की त्यांनी अ, स्वतःची काळजी ही नक्कीच घेतली पाहिजे आणि स्वतःच्या शरीराची काळजी घेणं म्हणजे त्याची सुरुवात होते ही अ, स्वतःच्या मौखिक आरोग्यापासून, म्हणजे तर ओरल हेल्थपासून. ओरल हेल्थ म्हणजे आपल्या दातांची आणि हिरड्यांची काळजी घेणं हेही तितकंच महत्त्वाचं आहे. तर अ, दातांच्या काळजीबद्दल अ, आजच्या लोकांमध्ये खूप गैरसमज आहेत. अ, काही लोकं म्हणतात की माझे दात नाही आहेत, किडलेत, हिरड्यांमधून रक्त येतं आहे, तर काय होतं, काय फरक पडतो त्याच्यामुळे? तर आपल्या दाताच्या आणि हिरड्याच्या आरोग्याचा आपल्या अ, शरीरातील इतर सिस्टीमशी खूप जवळचा संबंध आहे. जसं की आपले दात नसतील तर आपल्या डायजेस्टिव्ह सिस्टीमशी रिलेटेड प्रॉब्लेम चालू होतात, जसं की कॉन्स्टिपेशन, मूळव्याध, आणि आपण त्या अ, रोगांचं निदान करत बसतो, पण त्याचं बेसिक अ, काय आहे हे आपल्या लक्षातच येत नाही. तसंच काही लोकांमध्ये अ, डायबिटीज असणाऱ्या लोकांमध्ये जर हिरड्यांचे आजार असतील तर अ, त्या लोकांची ब्लड शुगर कितीही गोळ्या औषधं घेतली तरी ती अ, खाली येतच नाही. तर त्याचं बेसिक कारण असतं ते म्हणजे हिरड्यांमध्ये असणारे जंतू. तर ते आपल्या अ, बॉडीमध्ये टॉक्झिन्स रिलीज करतात आणि त्याच्यामुळं अ, अ, जर डायबिटीज आणि हिरड्यांचे आजार हे जर एक एखाद्या माणसामध्ये असतील तर त्याला हार्ट डिसिजेस होण्याचं प्रमाण हे खूप जास्त असतं. तर अ, मला असं वाटतं की अ, सर्व लोकांनी, विशेषतः महिलांनी आपल्या दातांची काळजी ही नक्कीच घेतली पाहिजे. तर आपल्याकडे आराध्या डेंटल क्लिनिकतर्फे अ, म, अ, गेल्या काही वर्षापासून, म्हणजे जवळपास दोन हजार अठरापासून स्कूल्समध्ये अ, महिला दिनाच्या निमित्त होणाऱ्या कार्यक्रमांमध्ये फ्री डेंटल चेकअप्स कॅम्प घेतले जातात. तर त्याचा महिलांनी नक्कीच फायदा घ्यावा. तसेच अ, आपल्या अ, क्लिनिकमध्ये महिलांना अ, ट्रीटमेंटमध्ये होणाऱ्या खर्चामध्ये विशेष सवलत दिली जाते. तर अ, अ, तसेच दाताच्या काळजीसाठी अ, जास्त अवेअरनेस निर्माण व्हावा लोकांमध्ये यासाठी मी व्हॉट्सअपवर एक बिझनेस ग्रुप क्रिएट केला आहे. तर अ, त्याचा नंबर मी अ, अ, Seven eight eight seven three five double two six zero या नंबरवर मला लोकांनी कॉन्टॅक्ट करावा ज्यांची इच्छा आहे. मी त्या लोकांना मॅक्झिमम दातांची काळजी कशी घ्यायची हे नक्की पर्सनली सांगण्याचा प्रयत्न करेन. तर येणाऱ्या जागतिक महिला दिनाच्या निमित्ताने सक्षम महिला फाउंडेशनने विविध क्षेत्रात कार्यरत कार्यरत असणाऱ्या स्त्रियांना सन्मान देण्याचा सोहळा जाहीर केला आहे. तर त्याच्यात माझाही सन्मान होणार आहे, त्याबद्दल मी खूप आनंदी आहे. आणि मी करत असलेल्या कामाचं मला मी करत असलेल्या कामाचं ब बक्षीस मला मिळत आहे या पुरस्कारातर्फे. तर त्यासाठी सक्षम महिला फाउंडेशनचे आणि आयोजकांचे खूप खूप धन्यवाद.